नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठा आरक्षणाचं लोन हे मराठवाड्यामध्ये सर्वाधिक आहे आणि त्यातला सगळ्यात प्रभावित जिल्हा जर कुठला असेल तर तो जालना आहे. आणि या जालना जिल्ह्यात गेली 5 टर्म निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांना पराभव स्वीकारावा लागला. आता विधानसभेचं चित्र कसं असणार ते बघूया. तर जालना लोकसभेत जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या मतदारसंघांचा समावेश होतो. जालन्यातून काँग्रेसचे कैलास गोरंट्याल हे आमदार आहेत. बदनापूरमधून भाजपचे नारायण कुचे आहेत. भोकरदनमधून संतोष दानवे आहेत. सिल्लोडमधून अब्दुल सत्तार आहेत. तर फुलंब्रीमधनं हरिभाऊ बागडे होते, ते आता राज्यपाल झाले आहेत. आणि पैठणमधून शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे होते, ते आता खासदार झाले आहेत. तर विधानसभांचं बलाबल जर का पाहिलं तर जालना लोकसभेत महायुतीकडे बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण असे 5 आमदार, तर महाविकास आघाडीकडे जालन्याचे एकमेव आमदार मात्र <clears throat> तरीही काँग्रेसच्या कल्याण काळेंना 6,07,897 मतं पडली, तर विरोधातल्या रावसाहेब दानवेंना 4,97,939 मतं पडली. काँग्रेसच्या काळेंचा 1,09,000 मतांनी विजय झाला. लोकसभेचा हा निकाल महायुतीसाठी विधानसभेच्या दृष्टीने डोकेदुखी वाढवणार आहे, कारण आमदार स्थानिक सत्ताकारण आणि राज्याचं सरकार हाती असूनही महायुतीचा एकही आमदार भाजपच्या दानवेंना लीड देऊ शकलेला नाहीये. भाजप आमदार नारायण कुचेंच्या बदनापुरातून काँग्रेसला 13,742चं लीड आहे, तर भाजप आमदार आणि रावसाहेब दानवेंचे पुत्र यांच्या मतदारसंघामधून म्हणजेच भोकरदनमधून काँग्रेसला 962 मतांची आघाडी मिळाली आहे. भाजप आमदार हरिभाऊ बागडेंच्या फुलंब्रीमधनं काँग्रेसला 29,856चं लीड मिळालं. शिंदेचे आमदार अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातून सिल्लोडमधून 27,759 मतांचं लीड मिळालं, तर संदीपान भुमरेंच्या पैठणमधून 27,856चं लीड आहे. तर आमदार गोरंट्याल यांच्या जालन्यातून 9,790ची काँग्रेसला आघाडी आहे. 2019च्या तुलनेत दानवेंचा किती मतांच्या टक्क्यांनी पराभव झाला? भाजपच्या रावसाहेब दानवे 2019च्या तुलनेत किती दारुण पराभव झाला हे आकडेवारीनं समजून घ्या. 2019ला जालन्यात दानवेंना 41,815चं लीड होतं, यंदा 9,000 ते पिछाडीवर गेलं. बदनापुरात 60,299चं लीड होतं, यंदा त्याच बदनापुरात 13,000ची पिछाडी आहे. भोकरदनने 54,384ची आघाडी दिली होती, यंदा 962 मतांची पिछाडी आहे. सिल्लोडमधून दानवेंना तब्बल 79,831 मतांचं लीड होतं, यंदा 27,000 ते मागे पडल्यात. फुलंब्रीत 52,860चं लीड होतं, यंदा 29,000ची पिछाडी आहे. पैठणमध्ये 41,000ची आघाडी होती, यंदा त्याच पैठणमध्ये 27,000 दानवे मागे राहिल्यात.
थोडक्यात काय तर 2019ला रावसाहेब दानवेंनी काँग्रेसचा तब्बल 3,64,348 मतांनी पराभव केला होता. त्याच दानवेंना यंदा तिसऱ्या स्थानी राहिलेल्या अपक्षाने 1,55,000 मतं घेऊन सुद्धा काँग्रेसकडून 1,09,000 मतांनी पराभव पत्करावा लागला. 2019ला दानवेंना 58.48% मतं होती, तर यंदा 36.52% मतं आहेत. जालन्यात यंदा भाजपच्या मतांची टक्केवारी 21.96% घटली आहे, तर काँग्रेसच्या टक्केवारी 13.93% वाढ झाली आहे. 2019च्या विधानसभेचा निकाल आणि 2019च्या विधानसभेवेळी जालना लोकसभेतल्या 6 मतदारसंघांपैकी महायुतीत भाजपनं 3 आणि शिवसेनेनं 3 जागा लढवल्या होत्या. इकडे आघाडीतही राष्ट्रवादीने 3 आणि काँग्रेसने 3 जागा लढल्या होत्या. त्यापैकी भाजपने 3, शिवसेनेने 2 आणि काँग्रेसने एका जागेवर विजय मिळवला होता. 6 पैकी 2 जागा चुरशीच्या ठरल्या होत्या. फुलंब्रीमध्ये भाजपचे हरिभाऊ बागडे 15,274 मतांनी जिंकले होते. इथे वंचितला 15,252 तर इतर एका अपक्ष उमेदवार 5,327 मतं घेतली. पैठणमध्ये संदीपान भुमरे यांना 14,139 मतांनी विजय मिळाला होता. या ठिकाणी वंचितला 20,000 मतं मिळाली होती. 6 विधानसभा मतदारसंघातून आता कोण कोण इच्छुक आहे ते बघूया. आगामी विधानसभेत जालना विधानसभा महायुतीत शिंदे गटाकडून अर्जुन खोतकर, भाजपकडून भास्कर दानवे, मविआ काँग्रेसचे कैलास गोरंट्याल हे इच्छुक आहेत. तर बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून नारायण कुचे, मविआत शरद पवार गटाकडून बबलू चौधरी, ठाकरे गटाकडून संतोष सांबरे हे इच्छुक आहेत. भोकरदनमधून भाजपचे संतोष दानवे तर महाविकास आघाडी शरद पवार गटाकडून चंद्रकांत दानवेंचं नाव चर्चेमध्ये आहे. सिल्लोड विधानसभेसाठी शिंदे गटाकडून पुन्हा अब्दुल सत्तार हे पुढे येतील. भाजपकडून सुरेश बनकर, सुनील मिरकर, कमलेश कटारिया, महेश शंकरपल्ली तर काँग्रेसकडून प्रभाकर पालोदकरांचं नाव हे चर्चेत असतं आता देखील आहे. फुलंब्री मतदारसंघामधनं भाजपकडून हरिभाऊ बागडे, रामूकाका शेळके, अनुराधा चव्हाण, विजय आवताडे यांची नावं होती, परंतु आता बागडे हे राज्यपाल झाल्यात. शिंदे गटाकडून किशोर गलांडे, रमेश पवार तर काँग्रेसकडून विलास आवताडे हे इच्छुक राहतील. पैठण विधानसभा मतदारसंघातून विलास भुमरे, भाजपकडून सुनील शिंदे, अजितदादा गटाकडून विजय चव्हाण, ठाकरेंकडून दत्ता गोर्डे, मनोज पेरे तर शरद पवारांच्या पक्षाकडून संजय वाघचौरे यांची नावं पुढे येऊ शकतात. तर असा हा जालना लोकसभा मतदारसंघातील इच्छुकांची यादी आपल्या समोर आहे. या मतदारसंघामधनं कोण विजयी होईल तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर.